नमस्कार. CCTV फुटेजमुळे सगळं सत्य सर्वांसमोर आलेलं असतं, त्यामुळे ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश लताजवळ जातो आणि लताला म्हणतो, खरं सांगू का, मला खूपच आनंद झाला होता. एवढा आनंद झाला होता की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मला माझी आई मिळाली होती. आईचं प्रेम मला मिळणार होतं, तसंसुद्धा आईचं प्रेम मला कधी मिळालं नाही असं नाहीच, पण तू माझी आई आहेस याचं मला खूप आनंद होता. पण खरंच सांगतो, तुम्ही माझी फसवणूक केली. तुम्ही लताबाई ना, तुम्ही का आलात माझ्या घरात या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून? अहो जरा तरी विचार करायचा होतात ना. या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून येण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवायची होती, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ नाही करू शकत. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, ऋषिकेश राजा मला खरंच माफ कर, मला तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नव्हतं. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, प्लीज पुरे झालं, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही आहे. एक नंबरच्या खोटारड्या आहात तुम्ही. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, खरंच सॉरी ऋषिकेश, मला कळतंय ना तुला किती त्रास होतोय ते, पण ऋषिकेश प्लीज समजून घे. तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच खुश असतो. ऋषिकेशला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझी फसवणूक केलेत आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश जाऊ देत, त्यांच्याशी बोलून काय उपयोग? खरं सांगायचं तर त्यांच्याशी आपलं काहीच नातं नाही, नाही ते आपल्या रक्ताच्या नाही जवळच्या. अरे ज्यांच्याशी आपलं नातं आहे त्यांना विचारा ना ऋषिकेश, ते असं कसं काय वागू शकतात? मी तर म्हणते सारंग भाऊजी तर नक्कीच विचारा. एक वेळ ऐश्वर्याचं सोडून द्या हो, ऐश्वर्या कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्या घराचं वाईटच चिंते, पण सारंग भाऊजी तुम्ही तर स्वतःच्या भावासाठी काहीही करायला तयार होत जात, पण आता मात्र तुम्ही असं दाखवताय की बस तुम्ही ऋषिकेशला या घरातून बाहेर काढण्यासाठी या लताबाईंना या घरात आणलं. तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही सारंग भाऊजी? त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, पुरे झालं, हे बघ जानकी वहिनी, आम्ही असं काही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, खरं सांगू का, मला तर तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही. खरं सांगायचं तर विश्वास ठेवण्याच्या तुम्ही लायकीच्याच नाही आहात आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही.
तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश सारंगवर धावत जातो आणि सारंगला बोलतो, सारंग तुझी हिंमत कशी रे झाली हे सर्व करायची? सारंग अरे जरा तरी विचार करायचा होता हे सर्व करण्याआधी. मला तुझ्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा नव्हती सारंग, पण तू जे काही वागत होतास ना ते चुकच वागत होतास. सारंग प्लीज जरा तरी विचार कर. खरं सांगायचं तर तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला तेव्हा लगेच सारंग बोलतो, प्लीज दादा मी काही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मला तुझ्याशी बोलायचंच नाही सारंग, आणि तसंही तुझ्याशी बोलून काय होणार आहे, तुला जसं वागायचं आहे तसंच तू वागणार. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, सारंग पुरे, सारंग अरे तू काय वागलायस कळतंय का तुला? सारंग अरे जरा तरी विचार करायचा होतास, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तू हे वागून काय सिद्ध केलंस? सारंग खरं सांगायचं तर तुझ्याकडे बघायची सुद्धा मला लाज वाटते. तू माझा मुलगा आहेस हे सांगायची लाज वाटते. त्यावेळेला नानासाहेब बोलतात, सुमित्रा अगं जाऊ देत, या मुलाकडून दुसरी अपेक्षा तरी काय करणार? हा मुलगा तर फक्त आणि फक्त बायकोचा बैल झालाय, बैल. खरं तर मला आता या मुलाबाबतीत काहीच बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर या मुलाशी मला कोणताच संबंध ठेवायचा नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जाऊ देत ना नाना, कशाला उगाच स्वतःला त्रास करून घेताय? खरं सांगायचं तर नाना मला या माणसाशी संबंधच ठेवायचे नाही आहेत, पण काय करणार, शेवटी कितीही काही झालं तरी निर्णय तुमचा आहे. मी कितीही काही झालो तरी सावत्र, आता तर माझा कोणीच विचार करत नाही. त्यावेळेला सुमित्रा बोलते, ऋषिकेश हे तू जे काही बोललास ना ते शेवटचा. ऋषिकेश तू असं कधीच बोलायचं नाहीस. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई मला तर आता कळतच नाही की मी कसं वागायचं ते. आई खरंच मला माझी लाज वाटते, मला असं वाटतंय की संपलंय सर्व. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश शांत व्हा, उगाच नको तिथे काही बोलू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा ऋषिकेश, कितीही काही झालं तरी सुद्धा आम्ही तुम्हाला शांतच करतोय, त्यामुळे प्लीज शांत राहत जा.
उगाचच बडबड करू नका ऋषिकेश. त्यावेळेला ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश तुम्ही थांबा, तुम्ही कशाला निर्णय घेताय? निर्णय ज्यांना घ्यायचा आहे त्यांना घेऊ देत, नाहीतरी आपण निर्णय घेतले की आपणच खोटे ठरतो. आज मला बघायचंच आहे निर्णय काय घेतले जात आहेत ते. तेव्हा लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, बघूया ना जानकी, बघूया निर्णय काय घेतला जातोय तो. तेव्हा सुमित्रा सारंगजवळ जाते आणि सारंगला बोलते, सारंग, ऐश्वर्याला आत्ताच्या आत्ता घराबाहेर जायला सांग. आणि हो, तुला जर का ऐश्वर्यासोबत जायचं असेल तर तुला तुझ्या आईला कायमचं विसरावं लागेल. तुझी आई कधीच तुझ्यासाठी जिवंत नसणार. हे ऐकून सारंग बोलतो, आई अगं काय बोलतेस तू? त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, मी तुझ्यासमोर अट ठेवते सारंग, एकीकडे आई आहे आणि एकीकडे ऐश्वर्या, दोघींपैकी एकीला निवडायचं आहे. तू काय करशील सारंग? तुझा तू निर्णय घे. तुला जर का तुझ्या बायकोला निवडायचं असेल तर तिच्यासोबत तू बोजा बिस्तरावर आणि चालता पड, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. हे ऐकताच सारंग खूपच चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, आई तू मला घराबाहेर काढतेस? आई अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, बस झालं सारंग, मला काही एक ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे सारंग, आता तू विचार कर, तुला काय विचार करायचा आहे ते तू बघ. तेव्हा मात्र सारंग जानकीकडे बघतच राहतो. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी, या वेळेला मी तुमच्या बायकोला एकही संधी देणार नाही. या वेळेला ऐश्वर्या माझ्या नजरेतून आणि तुम्ही सुद्धा माझ्या नजरेतून साफपणे उतरलेले आहात. हे ऐकून मात्र चांगलीच ऐश्वर्याची बोलती बंद झालेली असते. ऐश्वर्या चांगलीच खवळलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या आणि सारंग कायमचे रणदिव्यांचे घर सोडतील की सारंग ऐश्वर्याला घराबाहेर काढून आईची निवड करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.